आपण आयुष्यात एकटे राहत नाही. हो, आपण एकटे नाही. आपण लोकांमध्ये राहतो, घरात, ऑफिसमध्ये, मित्रांमध्ये, समाजात. आणि खरं सत्य काय आहे माहिती आहे का? आपल्या आयुष्याची क्वालिटी आपल्या रिलेशनशिपवर ठरते. तुमच्याकडे टॅलेंट असू शकतं, नॉलेज असू शकतं, स्किल्स असू शकतात, पण जर तुम्हाला लोकांशी जुळवून घ्यायला जमत नसेल तर एकटं टॅलेंट तुम्हाला फार दूर घेऊन जाऊ शकत नाही. कारण आयुष्य हा सोलो गेम नाही, हा टीम गेम आहे. आपण लोकांसोबत काम करतो, लोकांसोबत राहतो, लोकांसोबतच पुढे जातो. आणि इथेच बहुतेक लोक चुकतात. ते लोकांना बदलायचा प्रयत्न करतात, रागाने, ओरडून, दडपण देऊन. पण लोक जबरदस्तीने बदलत नाहीत. ते बंद होतात, दूर जातात, मनातून डिस्कनेक्ट होतात. म्हणून आज मी तुम्हाला काही वेगळं सांगणार आहे. लोकांना कंट्रोल कसं करायचं हे नाही, लोकांना दबावाखाली कसं ठेवायचं हेही नाही, तर लोकांना इन्फ्लुएन्स कसं करायचं, त्यांच्या मनापर्यंत कसं पोचायचं, त्यांना स्वतःहून बदलायची इच्छा कशी निर्माण करायची. कारण खरी पॉवर ओरडण्यात नाही, खरी पॉवर आहे समजून घेण्यात, आदर देण्यात आणि योग्य पद्धतीने बोलण्यात. जर तुम्ही हे शिकलात तर लोक तुमच्याविरुद्ध उभे राहणार नाहीत, ते तुमच्यासोबत उभे राहतील. आणि जेव्हा लोक तुमच्यासोबत उभे राहतात तेव्हा आयुष्य सोपं होतं, काम सोपं होतं आणि सक्सेस जवळ येऊ लागते. एक, सुरुवात नेहमी कौतुकाने करा. हो, नेहमी. कारण लोकांना टीका ऐकायला आवडत नाही, अगदीच नाही. पण कौतुक ते मात्र सगळ्यांना आवडतं. लहान असो, मोठा असो, प्रत्येक माणूस आतून एकच गोष्ट शोधत असतो, मान्यता. जर कोणी चूक केली तर लगेच दोष दाखवू नका. थांबा, शांत राहा आणि शब्द निवडा. सुरुवात अशी करा, तुझ्यात ही गोष्ट खूप चांगली आहे. इतकं ऐकल्यावरच समोरच्याचं मन मोकळं व्हायला लागतं. त्याला वाटतं हा माणूस मला समजून घेतोय. आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीला रिस्पेक्ट मिळतो तेव्हा तो विरोध करत नाही, तो बंद होत नाही, तो ऐकायला तयार होतो. लक्षात ठेवा, लोक तुमचं लॉजिक आधी एक्सेप्ट करत नाहीत, ते आधी तुमचा टोन एक्सेप्ट करतात. जर तुमच्या आवाजात आदर असेल तर तुमच्या शब्दांना वजन मिळतं आणि मग तुम्ही सांगणार असलेली सुधारणा त्याला टीका वाटत नाही, ती त्याला मदत वाटते. कौतुक म्हणजे खोटं बोलणं नाही. कौतुक म्हणजे व्यक्तीमधली चांगली गोष्ट ओळखणं. कारण प्रत्येक माणसात काहीतरी चांगलं असतंच, फक्त आपण ते पाहायला तयार असायला हवं. जेव्हा संभाषणाची सुरुवात पॉझिटिव्ह एनर्जीनी होते तेव्हा शेवटही बहुतेक वेळा पॉझिटिव्ह होतो. म्हणून पुढच्या वेळी कुणाला काही सांगायचं असेल, दोषांनी सुरुवात करू नका, कौतुकाने करा आणि फरक स्वतः पहा. दोन, आधी स्वतःच्या चुका सांगा. लोकांना थेट सांगितलं तू चुकलास, तर काय होतं माहितीये? ते लगेच डिफेन्सिव्ह होतात, चेहऱ्यावर बदल येतो, मन बंद होतं, ऐकणं थांबतं, कारण त्यांना वाटतं हा मला जज करतोय. पण जर तुम्ही शांतपणे म्हणालात, मीही आधी अशी चूक केली होती, बस इथेच सगळं बदलतं.
अचानक तुम्ही वरून बोलणारे राहत नाही, तुम्ही त्याच्या लेवलवर येता. तुम्ही टीचर राहत नाही, तुम्ही ह्युमन बनता. आणि जेव्हा समोरच्याला वाटतं की हा पण माझ्यासारखाच आहे, यालाही चुका झाल्या आहेत, तेव्हा त्याचा गार्ड खाली येतो, अहंकार सैल होतो, मन उघडतं. आता त्याला तुमचं बोलणं अटॅक वाटत नाही, ते त्याला गायडन्स वाटतं. लक्षात ठेवा, लोक परफेक्ट लोकांचं ऐकत नाहीत. लोक त्या व्यक्तीचा ऐकतात ज्याला स्ट्रगल कळतो. जेव्हा तुम्ही स्वतःच्या चुका मान्य करता, तेव्हा तुम्ही स्वतःला लहान करत नाहीत, तुम्ही समोरच्याला सुरक्षित वाटू देता. आणि सुरक्षित वाटणारा माणूसच बदलायला तयार होतो. म्हणून पुढच्या वेळी कुणाला सुधारायचं असेल, त्याची चूक दाखवण्यापूर्वी तुमची एक चूक सांगा. फरक प्रचंड जाणवेल, कारण कनेक्शन निर्माण झाल्यावरच इन्फ्लुअन्स सुरू होतं.
तीन, आदेश देऊ नका, प्रश्न विचारा. हे असं कर, ते करू नको, हे काय आहेत माहितीये? आदेश. आणि लोकांना आदेश आवडत नाहीत. आदेश ऐकले की माणूस काम करत नाही, तो विरोध करतो. कधी बाहेरून नाही, पण आतून नक्की. कारण प्रत्येक माणसाला वाटतं माझ्यावर कंट्रोल केला जातोय. आणि जिथे कंट्रोल जाणवतो तिथे कनेक्शन तुटतं. म्हणून शब्द बदला, टोन बदला, पद्धत बदला. आदेश देऊ नका, प्रश्न विचारा. तुला काय वाटतं? आपण हे दुसऱ्या पद्धतीने करू शकतो का? यापेक्षा अजून चांगला मार्ग असू शकतो का? आता जादू बघा. समोरच्याला वाटतं त्याचं मत महत्वाचं आहे, तो या निर्णयाचा भाग आहे. आता तो काम तुमच्यासाठी करत नाही, तो ते स्वतःच्या निर्णयाने करतो. आणि जे काम माणूस स्वतःच्या इच्छेने करतो ते जास्त चांगलं करतो, जास्त जबाबदारीने करतो. लक्षात ठेवा, लोकांना कंट्रोल नको असतो, लोकांना रिस्पेक्ट हवा असतो. प्रश्न विचारणं म्हणजे कमकुवतपणा नाही, प्रश्न विचारणं म्हणजे लीडरशिप आहे. कारण खरा लीडर आदेश देत नाही, तो विचारायला लावतो. म्हणून पुढच्या वेळी कुणाला काही सांगायचं असेल, वाक्य बदलून बघा. आदेश नाही, प्रश्न. आणि तुम्ही पाहाल, लोक तुमचा ऐकायला लागतात, कारण आता त्यांना वाटतं निर्णय त्यांचाच आहे. चार, लोकांना बरोबर वाटू द्या. हो, हे खूप महत्वाचं आहे. कोणीही चुकीचं ठरवलं जाणं सहन करत नाही, कोणीच नाही. जसं तुम्हाला आवडत नाही तसंच इतरांनाही आवडत नाही. जेव्हा आपण थेट म्हणतो तू चुकीचा आहेस, तेव्हा समोरचा काय करतो माहितीये? तो तुमचं बोलणं ऐकणं थांबवतो. तो स्वतःला डिफेंड करायला लागतो. त्याचं लक्ष सोल्युशनवर नसतं, त्याचं लक्ष स्वतःला साबित करण्यावर असतं. म्हणून अप्रोच बदला. तुम्ही असं म्हणा, तुझं पॉइंट योग्य आहे. हे ऐकूनच त्याच्या मनात शांतता येते. त्याला वाटतं माझं मत महत्वाचं आहे. आता पुढचं वाक्य जोडा, पण आपण असं केलं तर अजून चांगलं होईल. आता तुम्ही त्याला चुकीचा ठरवत नाही, तुम्ही त्याला अपग्रेड सुचवत आहात. हा फरक खूप मोठा आहे.
जेव्हा व्यक्तीला वाटतं की मी पूर्णपणे चुकीचा नाही, तेव्हा तो तुमच्या बाजूला येतो. कारण आता हा वाद नाही, ही डिस्कशन आहे. ही फाईट नाही, ही इम्प्रूव्हमेंटची प्रोसेस आहे. लक्षात ठेवा, लोकांना हरवून तुम्ही जिंकत नाही, लोकांना सोबत घेऊन तुम्ही जिंकता. म्हणून पुढच्या वेळी कोणाशी मतभेद झाला, त्याचं मत आधी मान्य करा, त्याला बरोबर वाटू द्या आणि मग बघा, तो तुमच्या विरुद्ध उभा राहत नाही, तो तुमच्या बाजूला उभा राहतो. पाच, छोट्या बदलांची सुद्धा दखल घ्या. हो, छोट्या बदलांची. कारण ग्रोथ नेहमी मोठ्या आवाजात होत नाही, ती शांतपणे होते, हळूहळू होते, दिवसागणिक होते. लोक काय करतात माहितीये? ते मोठ्या प्रेजची वाट पाहतात, मोठ्या यशानंतर टाळ्या मिळाव्यात असं वाटतं. पण खरं काय आहे? मोठं यश छोट्या प्रगतीतूनच तयार होतं. जर तुम्ही फक्त फायनल रिझल्ट पाहिलात, तर मध्ये केलेली मेहनत तुम्ही गमावता. म्हणूनच जेव्हा एखादी व्यक्ती थोडीशी जरी इम्प्रूव्ह झाली, तरी ते हायलाईट करा. फक्त एक वाक्य पुरेसं असतं, "आजकालपेक्षा चांगलं केलंस." बस, इतकं ऐकलं की माणसाच्या आत एनर्जी निर्माण होते. त्याला वाटतं माझी मेहनत दिसते आहे आणि जेव्हा मेहनत दिसते तेव्हा मोटिवेशन वाढतं. लक्षात ठेवा, लोक टीकेमुळे बदलत नाहीत, लोक अप्रिसिएशनमुळे बदलतात. छोट्या प्रॉग्रेसची दखल घेणं म्हणजे खोटं कौतुक नाही, ती त्या व्यक्तीच्या प्रयत्नाची कदर आहे. आणि जिथे कदर असते तिथे कन्सिस्टन्सी येते, तिथे कॉन्फिडन्स वाढतो, तिथे ग्रोथ वेगाने होते. म्हणून पुढच्या वेळी मोठा रिझल्ट येईपर्यंत थांबू नका. दर छोट्या पावलावर वेल डन म्हणा, कारण छोट्या टाळ्यांमधूनच मोठे विजेते तयार होतात. सहा, चूक मोठी नाही, सुधारता येते हे दाखवा. हो, प्रत्येक चूक म्हणजे डिझास्टर नसतो, प्रत्येक चूक म्हणजे शेवट नसतो. पण आपण काय करतो? कोणी चूक केली की लगेच रागवतो, आवाज चढतो, शब्द कठोर होतात आणि मग काय होतं माहितीये? समोरचा शिकत नाही, तो घाबरतो. भीतीमुळे माणूस इम्प्रूव्ह करत नाही, तो फक्त चुका लपवायला शिकतो. पण जर तुम्ही शांत राहिलात तर परिस्थिती बदलते. तुमचा काम टोन त्याला सिग्नल देतो, तू सुरक्षित आहेस, ही चूक सुधारता येते. आता तो डिफेंड करत नाही, तो समजून घेण्याचा प्रयत्न करतो, तो शिकायला तयार होतो. लक्षात ठेवा, राग एन्व्हायरमेंट बंद करतो, शांतता एन्व्हायरमेंट उघडते. तुम्ही त्याला असं जाणू द्या, ही काही फार मोठी गोष्ट नाही, आपण हे ठीक करू शकतो. आणि तेव्हाच ग्रोथ सुरू होते. चूक म्हणजे एंड नाही, चूक म्हणजे सिग्नल आहे, इथे सुधारणा होऊ शकते. प्रत्येक एक्सपर्ट कधी ना कधी बिगिनर होता. प्रत्येक यशस्वी माणसाने शेकडो चुका केल्या आहेत. म्हणून चूक झाली तर शिक्षा देऊ नका, दिशा द्या. कारण जेव्हा व्यक्तीला वाटतं की मी चुकीचा नाही, मी शिकतोय, तेव्हा तो खऱ्या अर्थाने बदलायला लागतो. सात, लोकांना खुश ठेवा, कनेक्ट व्हा.
हो, हे शेवटचं आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे. लोक फक्त लॉजिकवर चालत नाहीत, लोक फीलिंग्सवर चालतात. भावना जिंकल्या तर माणूस जिंकला. तुम्ही कितीही बरोबर असलात, तुमचं लॉजिक कितीही स्ट्रॉंग असलं, पण जर समोरच्याच्या भावना दुखावल्या तर तो तुमचं ऐकणार नाही. म्हणून त्यांच्या लेवलवर जा. वरून बोलू नका, खाली पाहू नका, समोर उभे राहा. त्यांना समजून घ्या, त्यांची परिस्थिती समजून घ्या, त्यांचा मूड समजून घ्या, त्यांचा स्ट्रगल समजून घ्या. कधीकधी लोकांना सोल्युशन नको असतो, त्यांना फक्त कोणीतरी ऐकावं असतं. जेव्हा तुम्ही त्यांच्या इमोशन्सचा आदर करता, तेव्हा त्यांना वाटतं हा माझा माणूस आहे आणि कनेक्शन तिथेच तयार होतं. लक्षात ठेवा, तुम्ही ज्याला बदलू इच्छिता त्याच्यावर इन्फ्लुअन्स टाकण्यापूर्वी त्याच्याशी रिलेशन तयार करा. कनेक्शनशिवाय करेक्शन होत नाही. जेव्हा व्यक्तीला वाटतं की हा माझ्या बाजूने आहे, तेव्हा तो स्वतःहून बदलायला तयार होतो. म्हणून लोकांना कंट्रोल करू नका, लोकांशी कनेक्ट व्हा. कारण मन जिंकलं तर वर्तन आपोआप बदलतं. अंतिम सत्य, तुम्ही स्वतः बदललात तर तुमच्या भोवतीचं जग बदलतं. तुम्हीच तो बदल बना जो तुम्हाला समाजात पाहायचा आहे. लोकांना बदलण्याची पावर ओरडण्यात नाही, तर समजून घेण्यात आहे. लोकांना बदलण्याचा प्रयत्न करताना बहुतेक लोक एक चूक करतात. ते आवाज वाढवतात, पण समजून घेणं कमी करतात. ते कंट्रोल करायचा प्रयत्न करतात, पण कनेक्शन तयार करत नाहीत. पण आज तुम्ही जे शिकलात ते वेगळं आहे. कौतुकाने सुरुवात करा, स्वतःच्या चुका मान्य करा, आदेश देऊ नका, प्रश्न विचारा. लोकांना चुकीचं नाही, महत्त्वाचं वाटू द्या. छोट्या बदलांची दखल घ्या. चूक म्हणजे शिकण्याची संधी आहे हे दाखवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मनाशी मन जोडा. कारण लोक शब्दांनी बदलत नाहीत, लोक वागण्याने बदलतात. आणि वागणं बदलतं जेव्हा मन जिंकलं जातं. जर तुम्ही हे प्रिन्सिपल्स आयुष्यात वापरायला सुरुवात केली तर लोक तुमच्या विरुद्ध उभे राहणार नाहीत, ते तुमच्या सोबत उभे राहतील. आणि जेव्हा लोक तुमच्या सोबत उभे राहतात तेव्हा यश दूर राहत नाही. तुम्ही लीडर व्हाल, लोक तुम्हाला रिस्पेक्ट देतील, तुमचं बोलणं वजनदार बनेल. म्हणून आजपासून ठरवा, लोकांना बदलायचं नाही, लोकांच्या मनापर्यंत पोहोचायचं. कारण खरी ताकद आवाजात नसते, ती प्रभावात असते. जर तुम्हाला असेच प्रॅक्टिकल लाईफ बदलणारे कंटेंट आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीसोबत शेअर करा ज्याला लोकांशी जुळवून घ्यायला शिकायचं आहे. कारण कधीकधी एक व्हिडिओ एखाद्याचं आयुष्य बदलू शकतो.